नमस्कार. ओम गंग गणपतये नमः. संकष्ट चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण चतुर्थी विशेष गणपतीचे भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तसेच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. तू सद्बुद्धी देशील काय, तू सद्बुद्धी देशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. तू सद्बुद्धी देशील काय, तू सद्बुद्धी देशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? तुला बसायला चंदनाचा पाट, जेवणाचा केला मोठा थाट. तुला बसायला चंदनाचा पाट, जेवणाचा केला मोठा थाट. तू मोदक खाशील काय, तू मोदक खाशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. तू सद्बुद्धी देशील काय, तू सद्बुद्धी देशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? तुला नेसायला पिवळा पितांबर, अंगावर शोभे जरीचा शेला. तुला नेसायला पिवळा पितांबर, अंगावर शोभे जरीचा शेला. तू जानवच घालशील काय, तू जानवच घालशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. तू सद्बुद्धी देशील काय, तू सद्बुद्धी देशील काय?
गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? तुझ्या पूजेला लाल फुल, शारदा गुंफिते तुला हार. तुझ्या पूजेला लाल फुल, शारदा गुंफिते तुला हार. तू दुर्वाच मागशील काय? तू दुर्वाच मागशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. तू सद्बुद्धी देशील काय? तू सद्बुद्धी देशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? शंकर पार्वती माता पिता, मी तर आहे दास तुझा. शंकर पार्वती माता पिता, मी तर आहे दास तुझा. तू दर्शन देशील काय? तू दर्शन देशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. मी तर आहे भक्त भोळा, प्रथम नमितो मी तुला. तू सद्बुद्धी देशील काय? तू सद्बुद्धी देशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? गणपती बाप्पा उंदरावर बसून दुडू दुडू येशील काय? तू दुडू दुडू येशील काय? धन्यवाद.